नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कधी मिळणार हप्ता? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता जारी केला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्यक्ष दोन हजार रुपये जमा केले आहे. तातडीची मदत. या तीन राज्यामध्ये नुकतीच झालेल्या पूर आणि भूकंपामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने ही रक्कम वेळेवरच हस्तांतरित करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कधी मिळणार लाभ? अलीकडेच पंजाब आणि हरियाणा, हिमाचल प्रदेश तातडीची मदत मिळाली असली तरी दुसरीकडे महाराष्ट्रातील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना हवालदिल झाले आहे. याच्यामुळे राज्यातील लाखो शेतकरी आता एकवीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. उपलब्ध महिन्यानुसार महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना हा लाभ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या माध्यमात मिळण्याची शक्यता आहे. सणासुदीच्या तोंडावर येणारा हा हप्ता राज्यातील सुमारे एक पॉईंट पाच कोटी शेतकरी कुटुंबांना मोठा आधार देणारा ठरत आहे. विशेषतः या पावसाळ्यामुळे विदर्भात, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठे नुकसान झाले आहे. त्याच्यामुळे पेरणी, खते आणि सणासुदीच्या खर्चासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरेल. शेतकरी मित्रांनो, निधी हस्तांतरण तपशील. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या माहितीनुसार पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील सत्तावीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पाचशे चाळीस कोटीहून अधिक निधी हस्तांतरित करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये कधी मिळणार याची आशा बाळगत आहोत. याच्यामध्ये दोन पॉईंट सात लाख अधिक शेतकऱ्यांनाही समोर आहे. या तात्कालीन मदतीमुळे शेतकऱ्यांना घरगुती गरजा पूर्ण करणे, बियाणे, खते खरेदी करणे आणि पुन्हा शेतीचे कामे सुरू करण्यासाठी शक्य होईल, अशी कृषी मंत्री स्पष्ट केले आहे. यापूर्वी वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला होता, ज्या नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा झाले होते. शेतकरी मित्रांनो, लाभ मिळण्यासाठी आवश्यक अटी आहे. ई केवायसी पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे आव लाभार्थी मिळण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांना या अटी पूर्ण झालेल्या नाहीत, त्यांना हप्ता मिळण्यापासून विलंब होऊ शकतो किंवा तो नाकारला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेची माहिती फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांच्या हस्ते सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, याचा खर्च कमी करणे आणि त्यांचे उत्पादन वाढवणे हा आहे. या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत तीन महिन्यामध्ये प्रत्यक्ष दोन हजार रुपये, दर महिन्याला दोन दोन हजार रुपये थेट जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, लाभार्थी यादी कशी तपासायची? शेतकरी यांचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही ते तपासण्यासाठी पीएम किसान portal, पीएम किसान गोविन वेबसाईट ओपन करू शकता. पार्लरवर, फॉर्मवर, कॉर्नरवर विभागात जाऊन बेनिफिशरी स्टेटस किंवा व्हॅल्यूज वाईन लेफ्ट हा पर्याय निवडून आधार कार्ड क्रमांक किंवा मोबाईल नंबर वापरून माहिती तपासू येते. अधिक मदतीसाठी पीएम किसान हेल्पलाईन क्रमांक तुम्हाला इथं दिसतच असेल स्क्रीनवर, किंवा हे जरी वापरला तरी चालते. शेतकरी मित्रांनो, वर संपर्क साधू शकता. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.